पुण्याला मिळणार नवीन 8 पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, 2 वर्षातच तयार होईल हा महामार्ग. मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या महाराष्ट्राच्या विकासाशी निगडित आहे. पुणे आणि बंगळुरू या दोन महानगरांना जोडणारा नवीन 8 पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे लवकरच आपल्या सेवेमध्ये येणार आहे. चला या प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महामार्गाची ओळख आणि उद्दिष्ट. पुणे ते बंगळुरू दरम्यान सध्या अस्तित्वात असलेला महामार्ग 838 किलोमीटर लांबीचा आहे. नव्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेची लांबी ही 745 किलोमीटर असेल, ज्यामुळे एकूण अंतर 93 किलोमीटरने कमी होणार आहे. हा महामार्ग 8 पदरी असेल आणि वाहनांसाठी 120 किलोमीटर प्रति तासाची वेगमर्यादा असेल. त्यामुळे प्रवासाचा वेळ 4 ते 5 तासांनी कमी होणार आहे. मार्ग आणि जिल्हे. पुणे बंगळुरू महामार्ग महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या एकूण 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. महाराष्ट्रामधल्या 3 आणि कर्नाटकमधल्या 9 जिल्हे एकमेकांना जोडले जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये हा मार्ग पुणे रिंग रोड जवळ कांजळे येथून सुरू होऊन पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यातून जाणार आहे. तर कर्नाटकामध्ये बेळगाव, बागलकोट, गदग, कोप्पल, विजयनगर, दावणगेरे, चित्रदुर्ग, तुमकूर आणि बंगळूर ग्रामीण या जिल्ह्यातून हा महामार्ग बंगळुरू शहरामध्ये संपणार आहे. प्रकल्पाची किंमत आणि कालावधी. या प्रकल्पासाठी अंदाजे 40,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. लँड ॲक्विझिशन पूर्ण झाल्यानंतर हा महामार्ग 24 महिन्यातच म्हणजे 2 वर्षात पूर्ण होईल असा दावा अधिकाऱ्यांकडून केला जात आहे. हा प्रकल्प केंद्र सरकारच्या भारतमाला योजनेअंतर्गत विकसित केला जाणार आहे. 2028पर्यंत हा हायवे सुरू करण्याचं टार्गेट आहे. नवीन महामार्ग वरवे बुद्रुकपासून सुरू होईल. हा 8 पदरी महामार्ग पूर्णपणे डांबरी असेल, ज्यामुळे वाहन चालकांना आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळेल. महामार्गावर टोलनाक्यापासून गावांमध्ये जाण्यासाठी रस्ते, प्रसाधनगृहे, मुलांसाठी उद्याने, हॉटेल्स आणि इतर सुविधा असतील. विशेषतः महाराष्ट्रातील हा पहिला असा महामार्ग असेल ज्यावर विमानाची धावपट्टी तयार केली जाणार आहे, जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये उपयोगी पडेल. या महामार्गामुळे औद्योगिक विकासाला सुद्धा चालना मिळणार आहे. हा महामार्ग सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील योगेवाडी औद्योगिक वसाहतीला म्हणजेच MIDCला जोडण्याचा विचार आहे. महामार्ग योगेवाडी वसाहतीपासून 2 किलोमीटर अंतरावरून जाणार असल्याने MIDCला महामार्गाशी जोडल्यास औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळेल. या प्रस्तावासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा झाला असून त्यावर त्यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. तसंच महामार्गाच्या विकासामुळे कृषी आणि औद्योगिक क्षेत्राला मोठा फायदा होणार आहे. वाहतुकीची सुविधा वाढल्यामुळे शेतमालाची जलद आणि सुरक्षित वाहतूक शक्य होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी नवीन बाजारपेठा मिळतील. तसंच औद्योगिक क्षेत्रामध्ये नवीन गुंतवणुकीची संधी वाढेल. ग्रीनफील्ड महामार्ग असल्यामुळे पर्यावरण पूरकता आणि तंत्रज्ञानाचा वापर या प्रकल्पामध्ये महत्त्वपूर्ण असेल. महामार्गाच्या बांधकामामध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. आता पाहूया या नवीन महामार्गाच्या फायद्यांचा आढावा. महामार्गाच्या लांबी आणि वेगामुळे प्रवासाचा वेळ 4 ते 5 तासांनी कमी होणार आहे.
औद्योगिक आणि कृषी विकास. या महामार्गामुळे औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला चालना मिळेल, त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल. पर्यावरण पूरकता. पर्यावरणपूरक टेक्नॉलॉजीचा वापर आणि हरित पट्ट्यांच्या निर्मितीमुळे पर्यावरण संतुलन राखले जाईल. पर्यावरण मंजुरी. या महामार्गाच्या महाराष्ट्र विभागाला पर्यावरण खात्याची मंजुरी मिळाली आहे. तसंच लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाकडून अंतिम मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. इतकं सगळं असूनही हा महामार्ग 2 वर्षात पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हायवे प्रोजेक्ट्स लेट का होतात याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? असं होण्यामागची काही मुख्य कारणं पाहूया. त्यातलं पहिलं कारण आहे जमिनीचे संपादन, लँड ॲक्विजिशन. शेतकरी, स्थानिक लोक यांचा विरोध किंवा कायदेशीर प्रक्रिया खूप वेळ घेते. दुसरं आहे पर्यावरण मंजुरी. जंगल, नद्या किंवा संवेदनशील भागामध्ये प्रकल्प असतील तर मंजुरी मिळायला वेळ लागतो. तिसरं कारण आहे फंडिंग आणि बजेट समस्या. सरकारकडून किंवा खाजगी कंपन्यांकडून पुरेसा निधी वेळेवर मिळत नाही. चौथं कारण आहे कंत्राटदारांच्या समस्या. काही वेळेस काम करणाऱ्या कंपन्या योग्य वेळी प्रोजेक्ट पूर्ण करत नाही किंवा त्या बँकरप्ट होतात. पाचवं कारण आहे हवामान आणि नैसर्गिक अडथळे. मुसळधार पाऊस, पूर, भूस्खलन यामुळे प्रकल्प रखडतात. सहावं कारण आहे स्थानिक राजकारण आणि आंदोलनं. काही वेळा स्थानिक राजकीय समस्या किंवा आंदोलने प्रोजेक्ट थांबवतात. आणि शेवटचं कारण आहे तांत्रिक किंवा डिझाईनमध्ये बदल. काही वेळा प्रत्यक्ष काम सुरू झाल्यावर नवीन अडचणी येतात आणि त्यामुळे डिझाईन बदलावे लागते. या सगळ्या कारणांमुळे हायवे प्रोजेक्ट्स लेट होतात. तरीही आपण आशा करूया की पुणे बंगळुरू महामार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल, कारण हा नवीन 8 पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे महाराष्ट्राच्या विकासात एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या प्रकल्पामुळे प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाची सुविधा मिळेल. तसंच औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला चालना मिळून स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल. आणि मित्रांनो, फक्त हाच नाही तर अजूनही बरेच मोठे प्रकल्प पुण्यामध्ये सुरू होत आहेत. त्यापैकी टॉप 10 प्रोजेक्ट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.